सिन्नर तालुक्यात जावयाची धिंड डीजेच्या तालावर काढली गेलेली आहे. गाढवावरून जावयाची धिंड काढली गेली आहे आणि ही धिंड काढल्यानंतर जावयाचा थाटात मान सन्मान देखील करण्यात आलेला आहे. सिन्नरच्या वडांगळी गावातील ही अनोखी परंपरा आता समोर आली आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नरच्या वडांगळी येथे रंगपंचमी दरम्यान जावयाची धिंड काढण्याची प्रथा आहे. ही धिंड साधी सुधी नाही तर डीजेच्या तालावर रंगांची उधळण करत काढली जाते आणि या परंपरेमुळे गावच्या जावयांना रंगपंचमी आली की धाकच उभा राहतो. गेल्या 2 वर्षांपासून या धाकामुळे जावई गावाकडे फिरकलेच नाहीयेत, त्यामुळे हा उत्सव साजरा होऊ शकला नाहीये. यंदा मात्र गावकऱ्यांनी एका जावयाला उचलूनच आणलंय आणि धिंड काढून ही परंपरा जपली आहे. धिंड काढून झाल्यावर जावयाला उटण्यानं आंघोळ घालून नवे कपडे मानपान देऊन सन्मान करण्यात आला.
ही परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. रंग उत्सवानिमित्त ही परंपरा चालू आहे. गाढवाला कुठून तरी भाड्यानं घेऊन यायचं, 2000 2100 रुपये भाडं देऊन ते गाढव आणलं जातं आणि एखादा जावई शोधून त्या गाढवावर बसवला जातो आणि त्याची पूर्ण गावातून गाढवावर मिरवणूक काढली जाते आणि नंतर त्याला त्याच्या सासरघरी नेऊन त्याला पाटावर उटणे आणि सुगंधी साबण लावून आंघोळ घातली जाते.
तर नाशिक जिल्ह्यातील सिन्नरच्या वडांगळी येथे ही रंगपंचमी अशा पद्धतीने साजरी केली जाते. जावयाची धिंड काढण्याची प्रथा या गावामध्ये आहे.
Zee 24 Taas.